हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आजपर्यंत तुम्हाला बोधकथाची गोष्ट, पक्षी, प्राणी, मसाले या सगळ्यांची माहिती सांगितली आहे. पण आज मी तुम्हाला झाडची माहिती सांगणार आहे. झाड हे आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. ते आपले मित्रसुद्धा असतात. अजून ऑक्सिजन ते आपल्याला देतात आणि कार्बन डायऑक्साईड जो आहे ते शोषून घेतात. त्याच्यामुळे प्रदूषण होत नाही. अजून पक्षी म्हणा, प्राणी म्हणा, ते झाडाच्या तिथे राहू शकतात. अजून जर का तापमान खूप असेल, आपण खूप उन्हात नाही येत असेल आणि बाबा तापमान खूप असेल तर ते कमी करण्यासाठी झाड आपल्याला मदत करतात तापमान कमी होण्यासाठी. अजून झाडांमुळे पाऊस पडतो, जो शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं. अजून झाडांमुळे फळं, फुलं आपल्याला मिळतात. आपण भाज्या मिळतात. अजून आपण झाडांपासून औषध पण तयार करतो. अजून पाऊस पडण्यामध्ये सुद्धा मदत होते. म्हणून झाडांना तुम्ही तोडू नका. तुम्ही उलट झाडं लावायला पाहिजे आणि तुम्ही लावा. अशी आज आपण झाडाची माहिती बघितली. असे नवीन नवीन माहिती आणि गोष्टींसाठी माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.